राजकीय वर्तुळातली ही बातमी, Jharkhand चे माजी मुख्यमंत्री Hemant Soren यांना जामीन मंजूर झालाय. Jharkhand उच्च न्यायालयाकडून हा जामीन मंजूर करण्यात आलेला आहे आणि जमीन घोटाळा प्रकरणामध्ये सोरेन यांना हा जामीन मंजूर करण्यात आलाय. त्यामुळे सोरेन यांना मोठा दिलासा मिळालाय. आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे आपल्याबरोबर थेट जोडले गेले. राम, महत्वाची बातमी, Jharkhand चे माजी मुख्यमंत्री Hemant Soren यांना जामीन मंजूर झालेला आहे, दिलासा मिळालाय सोरेन यांना.
बिलकुल, खरं तर 31 जानेवारीला ईडीने Hemant Soren यांना अटक केली होती आणि लँड स्कॅम हा केला होता, जागेमध्ये गैरव्यवहार केला होता, हे प्रकरण होतं आणि त्यामध्ये अटक केली होती. परंतु Jharkhand हायकोर्टानं आता जामीन दिलेला आहे. खरं तर मध्यंतरी पण ते जामिनावर बाहेर आले होते, परंतु पुन्हा त्यांना जेलमध्ये जावं लागलं होतं. साधारणतः 5 महिने Hemant Soren हे जेलमध्ये राहिलेले आहेत आणि त्यानंतर आता त्यांना जामीन मिळालेला आहे. त्यामुळे दिलासादायक बातमी म्हणावं लागेल Hemant Soren यांच्यासाठी.
ठीक, राम, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. 5 महिने जेल भोगल्यानंतर आता Jharkhand चे माजी मुख्यमंत्री Hemant Soren यांना जामीन मंजूर झालाय.